अख्खं सिस्टम कामाला लागलं. भाजपचा खतरनाक खेळ देशाला डुबवतोय. महाराष्ट्रात घडलं तो फक्त ट्रेलर. काँग्रेसला तर भाजपनं अख्खं गिळलं. फक्त लोकशाही नाही तर आपण प्रत्येक जण धोक्यात. साधी सोशल मीडियावरील विरोधातील पोस्ट सुद्धा जेलवारी करवते. ऑप्शन एकच, मतदान बदला आणि सुप्रीम कोर्टानं लागलीच भाजप समोर खुट्या ठोकल्या पाहिजे. नेमकं घडलंय का? अरविंद केजरीवाल यांना अटक होणं म्हणजे तसंही ही गोष्ट खूप भयानक आहे. काँग्रेसची बँक खाती फ्रीज केली गेलेली आहेत. ऐन निवडणुकांच्या तोंडावरती हे घडलंय. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची रक्कम भाजपच्या खात्यांमध्ये गेली का? E D, C B I, income tax याच्या धाडी पडू नये म्हणून या उद्योजकांनी तिकडे खाती, पैसे दोन्ही वळवलं का, असा प्रश्न निर्माण झालेला होता. जर निवडणुका होऊच द्यायच्या नाहीयेत आणि विरोधकांना निवडणुकीमध्ये ते मैदानात उतरतील याही पातळीचं जर ठेवायचं नाहीये तर मग निवडणुका घेण्याचा आव का आणि लोकशाही असल्याचाही आव का? लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या. लोकसभेचा रणसंग्राम सुरू झाला असताना काँग्रेसनं गुरुवारी पक्षाची बँक खाती गोठवल्याचा मुद्दा उपस्थित केला. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, माजी अध्यक्ष सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी एकत्र पत्रकार परिषद घेऊन मोदी सरकारवर हल्लाबोल केला. एखाद्या पक्षाचे ऐन लोकसभा निवडणुकीत खाती गोठविण्याचा प्रकार हा खतरनाक खेळ असल्याचा आरोप झाला. भाजपनं स्वतःसाठी हजारो कोटी जमा केलेत आणि आमची खाती मात्र गोठवून टाकल्याचं सुद्धा खरगे यांनी म्हटलंय. भारताला अख्ख्या जगात लोकशाही मूल्य आणि आदर्शासाठी ओळखलं जातं. कोणत्याही लोकशाहीसाठी निष्पक्ष निवडणुका होणं गरजेचं आहे. सर्वांना समान संधी मिळायला हवी, परंतु आमच्या पक्षांची खाती गोठविल्यानं आमच्यावर अन्याय होत असल्याचं देखील काँग्रेसनं म्हटलंय. आता भारताची जी प्रतिमा जगात होती त्यावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. महाराष्ट्रात जे घडलं त्यावरून भाजपा किती पुढची चाल खेळतंय याचा अंदाज बांधला गेला होता. पण जसजशा लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत तसतसा भाजपा हा खतरनाक खेळ खेळताना दिसून येतोय. अरविंद केजरीवाल यांना अटक करणं याची किंमत मोजावी लागेल असं शरद पवारांनी सांगितलंय. शरद पवारांनी ज्यावेळी त्यांची ईडी चौकशी लागलेली होती त्यावेळी ती चौकशी आहे तिथेच थांबवली गेली. त्याला कारण म्हणजे पवारांना अशा गोष्टींना कधी आणि कसं सामोरे जायचं याचा अंदाज होता, म्हणून अजून पवार यातून वाचलेले. चंद्रकांत पाटील यांचं बारामतीतील स्टेटमेंट आठवा. आमचा फक्त एकच उद्देश, शरद पवारांचा पराभव. साम दाम दंड भेद सगळं महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकांसाठी वापरलं जाणार आहे. भाजपा ज्या प्रकारचं राजकारण करतंय ते सगळ्याच नीच पातळीचं राजकारण आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आज सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, हे स्वतःच्याच पक्ष आणि चिन्हासाठी लढतायत. त्यांचा सुद्धा निधी, फंड सगळ्याचा सगळा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे वळालेला आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा निवडणुका लढण्यासाठी अनेक प्रश्न असणार आहेत.
काँग्रेसचे तर बँक खातेच फ्रीज केली गेलेली आहेत. इलेक्ट्रॉल बॉन्डचा मुद्दा आहे आणि त्यातल्या त्यात अरविंद केजरीवाल यांचा मुद्दा आहे. अजून लोकसभा निवडणुकांचा प्रचार सुरू व्हायला एक साधारणतः आठ दिवसांचा कालावधी, यामध्ये महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये मोठमोठ्या घडामोडी घडू शकतात. निवडणुकांच्या तोंडावरती मोदी किंवा शहा ज्या पद्धतीचं राजकारण करतायत त्या राजकारणावरती प्रश्न निर्माण होतो. आता जर सुप्रीम कोर्टानं इलेक्ट्रॉल बॉन्डची माहिती ही जगजाहीर करा असं जर एसबीआयला सांगितलं नसतं तर हा एवढा मोठा घोटाळा सुद्धा समोर आलेला नसता. आता प्रश्न एकच आहे, जर सुप्रीम कोर्टानं देशातील परिस्थिती ओळखून वेळीच भाजप समोर जर खुट्या ठोकल्या तरच यातून जो आहे तो देश बाहेर पडू शकतो. प्रश्न विरोधकांना दाबलं जातंय हा नाहीच आहे. मुळात प्रश्न हा निर्माण झालाय की साधी सोशल मीडियावरील विरोधातील पोस्ट सुद्धा तुम्हाला अटक करू शकते. इथपर्यंतचं भयानक राजकारण जे आहे ते आत्ताच्या घडीला सुरू झालेलं आहे. मतदान आपलं जर बदललं गेलं नाही तर देशामधील लोकशाही कधीच संपुष्टात येईल आणि हिटलरशाही लागू होईल असा सुद्धा आता आरोप आणि चर्चा सुरू झाल्या. याबाबत तुमचं काय मत आहे? जास्तीत जास्त जरूर व्यक्त होत चला. जय महाराष्ट्र पब्लिक.